रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज जपानचे पायाभूत सुविधा आणि पर्यटन मंत्री हिरोमासा नाकानो यांच्यासह मुंबईत बुलेट ट्रेनच्या बीकेसी इथल्या स्थानकाच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर झालेल्या बैठकीत दोन्ही देशांच्या शिष्टमंडळांनी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या प्रगतीचा आढावा घेतला. भारत जपान सहकार्यातून ही बुलेट ट्रेन बांधली जात आहे. त्याआधी त्यांनी सूरत जलदगती रेल्वे प्रकल्पाचीही पाहणी केली. बीकेसी इथं होणाऱ्या भूमिगत स्थानकांसाठी चौऱ्याऐंशी टक्के उत्खननाचं काम पूर्ण झालंय. या स्थानकात त्रिस्तरीय रचना असेल आणि ते मेट्रो स्थानकांशी जोडलं जाईल. तर मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गिकेवरील तीनशे तेवीस किलोमीटर व्हायाडक्टचं काम पूर्ण झालं आहे. तसंच अनेक पूलही पूर्ण झाले असून पालघर इथल्या सात बोगद्यांमधलं काम प्रगतीपथावर आहे. सूरत इथल्या रेल्वे मार्गिकेची पाहणी केल्यानंतर दोन्ही नेत्यांनी वंदे भारत ट्रेननं सूरत ते मुंबई असा प्रवास केला. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या.